नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्यात परत एकदा आपण 8 फुटाच्या सरीमध्ये आलो. हो का, ह्या 8 फुटाच्या सरीमध्ये अजून आपण परत एकदा आलेलो आहे. हे जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये जर तुम्ही बघितला तर आत्ता सध्या ऊस दाबलेला आहे. दाबण्याची पद्धत बघा, याच्यावर कोणत्या यंत्राच्या साहाय्यानं ऊस दाबलाय आणि अशा पद्धतीनं रेललाय, याचे फायदे काय हे ऐकण्यासाठी या ब्लॉकमध्ये आलोय. हा ब्लॉक शेवटपर्यंत बघा. शेतकरी बंधूंनो, आज परत एकदा सातारा जिल्हा कोरेगाव तालुका वठार गावामध्ये आलोय. कुठं? वठार गावामध्ये. आपला जो प्लॉट 8 फुटाचा जो व्हायरल व्हायला लागलाय, सारखं सारखं व्हायरल व्हायला लागलाय, त्या प्लॉटमध्ये परत एकदा आलोय आणि परत एकदा व्हायरल होण्यासाठी, अनेकदा ऐका, परत एकदा व्हायरल होण्यासाठी, कारण वेगवेगळा प्रयोग आणि वेगवेगळ्या प्लॉटमध्ये म्हणजे वेगळ्या काही पद्धतीनुसार आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आता सध्या तुम्ही बघू शकता हे का, या बेडवर कोणत्या तरी यंत्राच्या साहाय्यानं योगेश सरांनी नवीन काहीतरी प्रयोग केलाय आणि तो प्रयोग ऐकण्यासाठी परत एकदा आपण योगेश सरांच्याकडे आलेलो आहे. योगेश सरांच्याकडे वळू. नमस्कार सर.
नमस्कार सर, तुम्ही जे आत्ता म्हटला की काहीतरी एक वेगळं नाविन्यपूर्ण याच्यामध्ये काहीतरी प्रयोग केलेला आहे.
हो, तुम्ही प्रत्येक वेळी नाविन्यपूर्ण असे प्रयोग करताय सर. ते प्रयोग आपल्या शेतकऱ्यांना एवढे आवडायला लागले, ते एवढे आवडायला लागले की ते व्हिडिओ जो 10,000 वर व्ह्यूज वर जायला पाहिजे तो 5 मिलियन व्ह्यूज वर चाललेले आहेत. तर हे जो प्रयोग आहे या प्रयोग ऐकण्यासाठी लोक आतुर आहेत, आता सध्या आतुर आहेत.
जी सर.
तर तुम्ही काय सांगू शकता या प्लॉट बद्दल?
सर, मी आत्ता ह्या प्लॉटला जस्ट एक 35 ते 40 दिवसापूर्वी काय केलं, हा जो आपला जो रोपाची लागण आहे, ही रोपाची लागण ऍक्च्युली काय होते की भर घातल्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये रोपाचं बुडकं ढिलं झाल्यामुळे ती बेटं उपटून पडतात.
बरोबर, बेट उपटून पडते.
उपटून पडल्यामुळं आपल्याला तिथं ॲव्हरेजमध्ये नुकसान होतं.
बरोबर.
मग त्याच्यासाठी मी एक नवीन संकल्पना काय केली की हा जो आपला भर घातलेला जो भोंडा आहे तो भोंडा ट्रॅक्टरच्या साह्यानं, ट्रॅक्टरचा बोजा असतो त्या बोजा ट्रॅक्टरच्या वजनाच्या साह्यानं हा भोंडा दाबून घेतला.
बरोबर. बरोबर,
58 HPचा न्यू हॉलंड ट्रॅक्टर याच्यामध्ये घातला होता आणि त्या साह्यानं, टायराच्या साह्यानं हा पण दाबून घेतला. आणि दाबल्यामुळं मला हा फायदा झाला की मुळी घट्ट पकडली गेली खाली जमिनीमध्ये.
दाबून घेतलं. मुळी एवढी घट्ट पकडल्या शेतकरी मित्रांनो, हे बघा, हा ऊस जरी गड्डा किती जरी हलवला तर माती हलत नाही. कैलास सर, त्यांना माती दाखवा, माती सुद्धा हलत नाही. हो का, गड्डा पूर्ण हलवला तरी माती हलत नाही.
आणि
आणि माती न हलल्यामुळं योगेश सर, याचा फायदा काय होतो?
ह्याचा फायदा असा झाला की आपण हे ट्रॅक्टर फिरवल्यामुळं आपल्याला जी खालची जी कोंबाची जाडी आहे, म्हणजे ही जी ऊसाची जाडी आहे ती खाली जी जाडी आपली होती त्याच्याच तुलनेनं आपली जी वरची जाडी आहे ऊसांची, ती वरची जाडी आपल्याला बऱ्यापैकी चांगली भेटायला लागली. म्हणजे हे बघू शकता तुम्ही इथं आपली खालची ऊसाची जाडी आणि वरच्या जाडीमध्ये आपल्याला फरक दिसायला लागलेला आहे.
फरक दिसायला लागलाय, त्याच्यामुळे ऊसाची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने वाटायला लागली.
आणि सर तुम्हाला कल्पना होणार नाही की हा प्लॉट जो तुम्ही बघताय हा 6.25 महिन्याचा प्लॉट आहे.
किती? सव्वा सहा महिने?
6.25 महिन्याचा.
काय सांगताय?
हो,
त्या ऊसाच्या कांड्या दाखवा सर.
6.25 महिन्यामध्ये जर कांड्या मोजल्या तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16वी कांडी चालू आहे.
16 कांडे आहेत शेतकरी मित्रांनो, 16 कांड्यावर प्लॉट आहे आणि 16 कांड्याची डेव्हलपमेंट आज या प्लॉटवर आहे. तर योगेश सर, आज बरेच शेतकरी मला फोन करायला लागलेत की आपण 8 फुटाचा प्लॉट टाकू का, 8 फुटाची सरी टाक्या काय, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
नाही सर, ज्यांना शक्य आहे त्यांनी 8 फुटाची सरी टाकली तरी काही अडचण नाही. याच्यामुळे फायदा काय होतोय, हे ऊस रेल्ल्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीवरती येतोय डायरेक्ट आणि त्याच्यामुळे वापसा कंडिशन राहते. रोगाला किडीला याच्यामध्ये बऱ्यापैकी नियंत्रण होतंय आपल्याला. म्हणजे रोग कीड कसलेच प्रमाणात रोग आणि कीड याच्यामध्ये दिसना झाली आहे.
बरोबर,
आणि महत्वाचं जाडी आणि ॲव्हरेज याच्यामध्ये खूप फरक भेटतोय.
चांगल्या पद्धतीने मिळेल. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.